नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी कुष्ठरोगाचे आज प्रशिक्षण करण्यात आले आहे आणि जिंतूर बसस्टँडवर आज तेरा फेब्रुवारी रोजी आज कुष्ठरोगाची मोहीम चालवण्यात आली आहे. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. आज जिंतूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी तेरा दिवसापासून मोहीम कुष्ठरोगाची चालू आहे आणि आज बसस्टँड या ठिकाणी जिंतूरच्या बसस्टँडवर या ठिकाणी सुद्धा कुष्ठरोगाची तपासणी दवाखान्यात होणार आहे, पण या ठिकाणी मोहीम बसस्टँडवर सुरू आहे आणि जिंतूर ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर आमच्या सोबत आहेत. ते या ठिकाणी प्रचार करत आहेत आणि कुष्ठरोगाबद्दल सांगत आहेत. ते आपण त्यांच्याशी मुलाखत घेऊन विचारून घेऊया की कुष्ठरोग हा रोग असतो कसा, हे जाणून घेण्यासाठी आपण डॉक्टरकडे वळणार आहोत.
नियंत्रण कक्ष पाच ते दहा मिनिटाचा ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथून तर पाच मिनिटासाठी सर्वांनी इथे इकडे एकत्र यावे. हॅलो, इकडे या. हो, सर्वांनी इकडे या.
काय घ्याले?
इकडे या सर्वांनी.
त्यासाठी पूर्ण महाराष्ट्राभर चालू आहे, तरी आमच्या गावात कोणाकोणात राहिलं तर कोणाच्या दुसऱ्याला पण होऊ शकते. त्याच्यामुळे ते माहिती थोडं त्याच्यामुळे थोडं सांगा, हा, त्याच्यामुळे थोडं तिथे लक्षात ठेवून ऐका थोडंसं. ते पॉम्पलेट पण देतील, ते पॉम्पलेट पण वाचून लक्षात ठेवून घ्यायचं.
हा. जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालय ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथून आम्ही आलेलो आहे आणि आपण कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र, कुष्ठरोगाची आपल्याला एक जनजागृती करायची आहे आणि आपण या ठिकाणी सर्वजण कुष्ठरोग या आजाराबद्दल एक थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि हा, तर सर्वांनी तुम्हाला इथं बॅनर दिसत आहे, तर सर्वांना हे सत्य दिसत आहे. तर आपल्याला चेहऱ्यावरती, पाठीवरती येतो तर तो जाडसर होतो, चेहरा तेलकट होतो. अशा सिच्युएशन मध्ये असं जर तुमच्या जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये तुम्ही कुठेही जरी गेलात तरी त्याच्यावरती इलाज संपूर्णपणे शंभर टक्के उपलब्ध आहे.
दोन मिनिटं. राज्य शासनाने, भारत सरकारने सतरा डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत कुष्ठरोग मुक्त भारत ही मोहीम राबवलेली आहे. त्यात शकत नाही अशा वीटभट्टी, झोपडपट्टी, ऊसतोडी कामगार आणि जे लोक इकडे तिकडे मायग्रेशन होतात, स्थलांतरित होतात, अशा रुग्णांची तपासणी करण्यात आलेली आहे. फक्त लोकांमधली जी भीती आहे ती दूर होण्यासाठी. ह्या आजार म्हणजे कसं आहे, शरीरावर कुठल्याही भागावर न खाजणारा आणि हा आजार वाढत जातो, नंतर वेदना होतात. त्या.
आमच्यासोबत जिंतूर ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर तसेच पूर्ण टीम या ठिकाणी कुष्ठरोग त- अ, साठी जनजागृतीसाठी जिंतूर बसस्टँडवर आहे आणि या ठिकाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कुष्ठरोग हा रोग आहे कसा आणि कशी जाण जग जागृती करत आहेत ते आपण जाणून घेऊया. सर, आपण सांगू शकता काही?
अ, कुष्ठरोग हा एक जंतू संसर्ग आजारापासून होणारा आजार आहे. जे समाजामध्ये जे रुग्णांना आजार झालेला आहे त्या आजार झालेल्या रुग्णापासून दुसऱ्या रुग्णांमध्ये नाकेद्वारे, शिंकेद्वारे, हवेद्वारे हा रुग्ण आजार पसरत असतो. त्याच्यामुळे हा जंतूचा आजार आहे.
ठीक आहे सर, हा जे कुष्ठरोग आहे यापासून नुकसान किती आहे न उपचार केल्याबद्दल आणि ह्याच्या काही माहिती जनतेसाठी काहीतरी माहिती त्यांच्या त्यांना कळली पाहिजे, अशी माहिती त्यांना सर.
अ, समाजामध्ये जे अजून बी या आजाराबद्दल थोडीशी माहिती नाही आहे, म्हणून शासनाने हे कुसुम कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र अभियान चालू केलेलं आहे. जर आपण उपचार लवकर घेतला नाही तर हातापायाचे बधिरता येते, हातापाय लोळे होतात, जखमा होतात आणि हे कायमस्वरूपी राहते. त्याच्यामुळे समाजाला असं सांगणं आहे की लवकरात लवकर उपचार घेणे आणि जर शंभर टक्के पूर्ण होणारा आजार आहे, लवकर उपचार घेतला तर हा आजार शंभर टक्के पूर्ण होतो.
सर, कुष्ठरोगाची ओळख कशी राहील, कुष्ठरोग कसा दिसायला कसा असणार, म्हणजे काही जणांना माहित नाही की कुष्ठरोग कसा असतो, तर ती कुष्ठरोगाची ओळख कशी राहील त्याची माहिती.
कुष्ठरोगाचा आजार म्हणजे हा शरीरावर एक न खाजणारा, न दुखणारा बधीर चटा येतो. अगोदर हातापायाला मुंग्या येतात, हातापायाच्या मज्जा बधीर होऊन जातात. हात बधीर मज्जा जे आहे हे थोडंसं ख- खराब झाल्यामुळे आपल्या करंगळीला, हातापायाला विकृती येऊ शकते. त्यामुळे न खाजणारा, न दुखणारा बधीर चटा असेल तर सरकारी दवाखान्यात येऊन तुम्ही दाखवू शकता.
तर जी मोहीम आज जिंतूर बसस्टँडवर आपण राबवित आहात, तसेच ही ही मोहीम कुठे कुठे राबवण्यात आली आहे याच्याबद्दल काही?
अ, भारत सरकारचा अभियान आहे हा. संपूर्ण भारतामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये पूर्ण तेहतीस जिल्ह्यामध्ये हे अभियान आता एल सी डी सी म्हणजे लेप्रसी केस डिटेक्शन कॅम्पेन हा राबवण्यात आलेला आहे. तसे त्या तीस जानेवारीपासून कुसुम कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र हा पूर्ण राज्यभर, पूर्ण तालुक्यामध्ये, झोपडपट्टी एरिया, वीटभट्टी एरिया, ऊसतोडी कामगार ह्या सगळ्यामध्ये आम्ही आमची टीम वर्कर्स जाऊन घरोघरी त्यांना शोधत आहेत.
सर, आतापर्यंत काही तुम्ही इतक्या दिवसापासून अ, तपासणी केली, यामध्ये काहीतरी काही रोग मिळाले का, पेशंट मिळाले का?
पेशंट हा हा सध्या आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये जवळपास सदोतीस केसेस चालू आहेत. ग्रामीण रुग्णालय जिंतूर अंतर्गत सात आणि जे ग्रामीण भाग आहे त्यांच्यामध्ये तीस बत्तीस केसेस चालू आहेत सध्या. असे मिळून सदोतीस केसेस चालू आहेत आणि उपचार व्यवस्थित घेत आहेत. सगळे शंभर टक्के दुरुस्त होत आहेत.
बेंगलोर
आपण बघू शकता की हा कुष्ठरोग बरा होऊ शकतो, लपवल्याने जास्त होतो. यासाठी जिंतूर ग्रामीण रुग्णालयच नाही तर आपण जिथून बी ही न्यूज पाहत असाल त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही देशात असू द्या, कोणत्याही महाराष्ट्र, त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय किंवा असो किंवा जिल्हा रुग्णालय असो, त्या ठिकाणी मोफत उपचार आहे असे या डॉक्टरांचे म्हणणे आहे. आणि कुष्ठरोग लपवल्याने बरा होत नाही, वाढत असतो. यासाठी जिंतूर ग्रामीण रुग्णालय तसेच जिल्हा रुग्णालय या ठिकाणी आपले उपचार करावे हेच डॉक्टरांचे म्हणणे आहे. मी Rahim Shaikh, N twenty four Jintur news सोबत.